अंधेरीच्या चार बंगल्यांमध्ये एक सुंदर दुकान आहे Urvashi, जिथे परंपरा आणि श्रद्धा एकत्र नांदतात. नंदकृपा शॉपिंग सेंटरमध्ये प्रवेश करा आणि पहा झळझळीत भांडी, डोसा पॅन्स, स्टील कुकर यासोबत पूजेसाठी सुंदर पितळी समया आणि रंगीबेरंगी गणपती मूर्ती. इथे भेटेल तुम्हाला पंखिलभाई आणि त्यांचे वडील, जे ग्राहकांचं स्वागत अगदी आपल्या माणसासारखं करतात. या गणेशोत्सवात घ्या विविध प्रकारच्या पितळी समया, सुंदर गणपती मूर्ती आणि पूजेसाठी आवश्यक वस्तू. त्यांचे सहकारी नेहमी मदतीला तत्पर. योग्य ताट, परफेक्ट गिफ्ट सेट किंवा टिकाऊ कुकर दाखवण्यासाठी लोक येतात आनंदाने आणि जातात श्रद्धेने भारलेले. आजच भेट द्या Urvashi स्टील, 4 बंगलो, अंधेरी वेस्ट, मुंबई. या गणेशोत्सवात नक्की भेट द्या Urvashi स्टीलला, नंदकृपा शॉपिंग सेंटर, 4 बंगलो, अंधेरी वेस्ट, मुंबई येथे. आमच्याशी संपर्क करा अधिक 919819882878 या क्रमांकावर. उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. Urvashi, श्रद्धेची आणि परंपरेची शान.